नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे भूतांच्या विळख्यात. तर चला गोष्ट चालू करू. 1998 साल, मुंबईच्या गिरगाव भागात वसलेली एक जुनी चाळ, शांतिनिवास. एकेकाळी गजबजलेली ही चाळ आता अर्धवट रिकामी झाली होती. सडलेल्या लाकडी जिन्यांची चरचर, भिंतीवरून वाहणारा पाण्याचा ओलसरपणा आणि दर रात्री ऐकू येणाऱ्या कुजबुजांचा रहस्यपूर्ण आवाज, सगळंच भयावह होतं. राधिका आणि साहिल, नवविवाहित जोडपं, नुकतंच या चाळीत राहत होते. दोघंही मध्यमवर्गीय, स्वप्नांचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होते. राधिका गृहिणी आणि साहिल एका खाजगी बँकेत नोकरीला होता. पहिल्या काही दिवसात सगळं सुरळीत वाटलं, पण मग रात्रीच्या सुमारास राधिकाला आवाज ऐकू येऊ लागले. बाळाचा रडण्याचा, स्त्रीचा वाद घालण्याचा आणि कोणीतरी लाकडावरून चालत असल्याचा. "साहिल, ऐकलंस का?" तिने हळू आवाजात विचारलं. "काही नाही गं, आपल्याच मनाचे खेळ असतात, झोपू दे." पण हे खेळ दिवसेंदिवस अधिक स्पष्ट होत होते. एका रात्री राधिकाला जाग आली. खिडकीतून बाहेर पाहिलं तर समोरच्या जिन्यावर काळ्या साडीतील एक बाई उभी होती. डोळे थेट तिच्याकडे, काळे केस चेहऱ्यावर आणि हळूहळू ओल्या पायांनी जिना चढणारी. राधिकाने किंकाळी मारली. साहिल धावत आला, पण पाहायला गेलं तर तिथे काहीच नव्हतं. "हे घर काहीतरी विचित्र आहे," ती हळूच म्हणाली. साहिलने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण लवकरच त्यालाही अनुभव येऊ लागले. लिफ्ट बंद पडणं, ऑफिसच्या कागदांवर अज्ञात नाव लिहिलं जाणं, आरशात अर्धा चेहरा दिसणं. शेजारी असलेल्या वाघमारे काकूंनी एके दिवशी सांगितलं, "बाळ, ही चाळ फार जुनी आहे. इथे पूर्वी एक परिवार राहत होता, जो अचानक गायब झाला." त्या बाईचं नाव अमृता होतं. ती गरोदर होती. लोक म्हणतात, तिच्यावर काही काळं सावट होतं. एक रात्री ती आणि तिचं संपूर्ण कुटुंब अचानक बेपत्ता झालं. कुणी काही कधी पाहिलं नाही. राधिका हादरली. तिच्या स्वप्नात दिसणारी ती स्त्री म्हणजे हीच का? साहिलने आता गोष्टीचं गांभीर्य ओळखलं. त्यांनी एका तांत्रिकाला बोलवायलाच ठरवलं. त्या तांत्रिकाचं नाव होतं गुरुजी वासुदेव शास्त्री. ते पुण्यावरून आले होते. शांत, तेजस्वी. ते घरात पाय ठेवताच त्यांनी डोळे बंद केले. "हे घर शापित आहे. इथे आत्म्यांचा बंदिवास झालाय.
विशेषतः एक शक्तिशाली आत्मा. ही अमृता नव्हे, तिच्या आधीचीच एक अस्वस्थ आत्मा इथे वावरते. प्रेतेश्वरी. राधिका आणि साहिल आश्चर्यचकित झाले. तुम्ही सांगितल्यापेक्षा ही गोष्ट खूप खोल आहे. चाळीतल्या काही मृत्यू हे नैसर्गिक नव्हते. काही प्रसंगी बळी घेतले गेले. ही आत्मा मुक्त होत नाही, कारण त्या प्रेतेश्वरीने त्यांना तिच्या अधीन केले. त्या रात्री राधिकाला एक स्वप्न पडलं. एक अंधारात बुडालेली खोली, रक्ताच्या लहान थारोळ्यात एक लहान बाळ आणि प्रेतेश्वरीचा रडण्याचा आवाज. माझं बाळ, माझं बाळ, मला परत द्या. राधिका घामाघूम होऊन उठली. गुरुजी, मी ती वेदना अनुभवली. ती आई होती, पण तिचं बाळ हरवलं. तिला फसवलं गेले. गुरुजी म्हणाले, तिच्या वेदनेला सत्यात रूपांतर करून तिला मुक्त करणं हेच एकमेव मार्ग आहे. गुरुजींनी एक विधी ठरवला. संपूर्ण चाळ शुद्ध केली गेली. हवन मंत्र आणि रात्री 12 वाजता प्रेतेश्वरीशी संवाद. त्या रात्री अमावस्येची रात्र होती. अचानक वीज गेली. दरवाजे आपोआप उघडले. प्रेतेश्वरीचा सशब्द आवाज, तुम्ही मला रोखू शकत नाही. राधिका पुढे आली. तिच्या हातात एक कोऱ्या कपड्यात गुंडाळलेली बाळाची बाहुली होती. हे तुझं बाळ. मी तुझी वेदना समजते. तू माफीस पात्र आहेस, पण इतर जीवांचा त्रास देणे योग्य नाही. त्या क्षणी प्रेतेश्वरीचा आकृतीबंध हळूहळू शांत झाला. हवेतल्या थंडतेत एक गोड सुस्कारा ऐकू आला आणि सगळं शांत झालं. त्या दिवसानंतर चाळीचा माहोल बदलला. कोणीही परत आवाज ऐकले नाहीत. लहान मुलं परत खेळायला लागली. राधिका आणि साहिलला एक नवा आत्मविश्वास मिळाला.